नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या ठलक घडामोडी तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी गणेश नाईकाचा चौदा गावांबद्दलच्या त्या वक्तव्याबद्दल काही करून घेऊ नका चौदा गावांचा विकास लवकरच सुरू होणार मनसे आमदार राजू पाटील गेल्या अनेक वर्षापासून कल्याण डोंबिवली शहराला लागून असलेल्या चौदा गावांचा प्रश्न प्रलंबित होता ही गाव अखेर नवी मुंबई महापालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली त्यानंतर गावकऱ्यांनी जल्लोष केला मात्र भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत अटी शर्ती जाहीरपणे सांगितल्या त्यामुळे चौदा गावातील भ्रम निर्माण झाला होता नाईक यांच्या या भूमिकेमुळे ग्रामस्थांनी कल्याण ग्रामीणचे मनसेचे आमदार राजू पाटील यांची भेट घेतली यावेळी पाटील यांनी ग्रामस्थांचा गैरसमज आणि भ्रम दूर केला त्यासोबतच गणेश नाईक यांनी ठेवलेल्या अटी शर्तींबाबत लवकरच त्यांची भेट घेणार असून ग्रामस्थांची भूमिका त्यांच्या पुढे मांडणार असल्याचे पाटील यांनी स्पष्ट केले चौदा गावांबद्दल गणेश नाईक यांची भूमिका ही सकारात्मक होती त्याबाबत शंका नाही मात्र विकास कामे थांबली नाही पाहिजे हीच आमची भूमिका आहे असं पाटील यांनी सांगितलं कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील चौदा गावे नवी मुंबईत महापालिकेत समाविष्ट करण्याचे निर्णय राज्य शासनाने घेतला आहे यावर आता पुढे येत भाजपचे नेते तथा आमदार गणेश नाईक यांनी या गावांचा भार नवी मुंबई महापालिकेवर नको असं जाहीरपणे पत्रकार परिषदेत सांगितले आहे या गावात पायाभूत सुविधा उभारण्यासाठी कोट्यावधींचा खर्च येणार असून त्याचा भार पालिकेवर पडणार आहे गावांना पालिकेत समाविष्ट करण्यात आलं या गोष्टीचा विरोध नव्हता आणि नाही असं नाईक यांनी स्पष्ट केलं मात्र नाईक यांच्या या भूमिकेमुळे चौदा गावातील गावकरी अस्वस्थ झाले असून भ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे सर्व ग्रामस्थांनी कल्याण ग्रामीणचे मनसेचे आमदार राजू पाटील यांची भेट घेतली यावेळी पाटील यांनी गावकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतले लवकर याबाबत गणेश नाईक यांच्याशी संपर्क साधून गावकऱ्यांचे म्हणणे मांडणार आहोत असे ते म्हणाले चौदा गावांबाबत नाईक कायमच सहकार्य राहील मात्र या भूमिकेमुळे गावातील विकास कामांना कोणताही अडथळा नको या गावांचा विकास सुद्धा झाला पाहिजे अजून विलंब होता कामा नये ही आपली प्रामाणिक भावना असल्याचे पाटील म्हणाले नाईक यांच्या या भूमिकेनंतर गावकऱ्यांना वाटत आहे की आपली गावं नाईक यांना नवी मुंबई महापालिकेत नकोय त्यांचा हा गैरसमज केला असून एक संयुक्त बैठक लवकरच नाईक यांच्या सोबत घेऊन चौदा गावांचा प्रश्न लवकर मार्गी लावू असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला त्यामुळे आता राजू पाटील हे गणेश नाईक यांची भेट घेऊन या गावांचा विकासाचा मार्ग मोकळा करतील असा विश्वासही गावकऱ्यांकडून व्यक्त होत आहे कालच मान्य गणेश नाईक साहेबांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि तिच्या सांगितलं की चौदा गावांचा जो विषय प्रलंबित होता ही गाव जी महापालिकेत घेतलेली आहेत नवी मुंबईमध्ये यांच्या बाबतीत त्यांच्या काही अटी शर्ती आहेत आणि त्यांची पूर्तता झाल्याशिवाय इथे ही गावं घेऊ नये किंवा तिथे विकासकामं सुरू करू नयेत खरं तसं पाहायला गेलं तर ही गावं नवी मुंबई महापालिकेत घेण्यासंदर्भात नाईकसाहेबांची भूमिका खूप महत्त्वाची आहे त्यांनी वेळोवेळी आमचा चौदा गावच्या सर्व गावकऱ्यांचं ऐकून त्यांनी समर्थनच केलेलं आहे चोवीस मार्च दोन हजार बावीसला जेव्हा हा प्रश्न मी लक्षवेधी म्हणून मांडला त्या प्रश्नाच्या चर्चेला उत्तर देताना किंवा त्याच्यावर बोलताना माननीय साहेब तेव्हाही बोलले होते की पाचशे एक्क्याण्णव कोटी या गावांसाठी जो त्यांनी हे दिला होता पत्र आयुक्तांनी उत्तराचं त्याच्यात असं स्पष्टपणे लिहिलेलं होतं की पाचशे एक्क्याण्णव कोटी ह्या गावाच्या विकासासाठी आणि सहा हजार शंभर कोटी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी देण्यात यावं आणि तीच मागणी ते पुढे रेटत आहेत परंतु त्याच्यामुळे काही गैरसमज आमच्या गा गावाल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत की ही गावं काढण्याला नाईक साहेबांचा विरोध आहे का तर माझं असं ठाम मत आहे आमचं सर्वांचं असं ठाम मत आहे की नाईक साहेबांचा त्याला काही विरोध नाही आहे त्यांची जी मागणी केलेली आहे ती रास्त आहे परंतु हा पैसा काय एकदम असा ठपकन येऊन पडणार नाही आहे तिथे तो टप्प्याटप्प्यानेच येणार आहे आणि त्या टप्प्याटप्प्याने विकासकामं सुरूही होतील माने मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला सत्तर कोटी ब नगरविकास खात्यातनं सत्तर कोटी एम एम आर डी येत तेव्हाच जाहीर केले होते आता उद्याच मी त्यांना भेटणार आहे संदर्भात आणि ही कामं चालू करायला एक निधी तुम्ही रिलीज करा आमचा जो आडवली भुतिवली भुति रस्ता आहे त्या रस्त्याचा डी पी आर सादर करण्याचे आदेश द्यावेत असेही त्यांना सांगणार आहेत तसंच मागे आम्ही सर्व मान्य पालिका आयुक्तांना भेटलो तेव्हा त्यांनी सांगितलेलं की सूचना केलेली आम्ही लोकांनी की एक स्पाइन रोड पाहिजे या चौदा गावांच्या मधनं तळोजा रोडला मिळणारा त्या रस्त्याचा प्रस्ताव त्यांना टाकायला सांगू अर्थात ही कामं होत राहतील परंतु त्याला खूप प्रोसिजर पुढे काळ जाणार आहेत आणि तेवढा काळ ही गावं तात्कळ्यात ठेवणं विकासापासून हे योग्य राहणार नाही आम्ही मान्य नाईक साहेबांची समजूत काढणार आहोत किंवा त्यांना आम्ही समजून घेतलं तसे तेही आम्हाला समजून घेतील की भावना दोघांची सारखीच आहे त्यांचंही यासाठी जास्त रास्त वाटतं की गेली वीस वर्ष नवी मुंबई पालिकेत टॅक्स नाही वाढलं आहे त्या लोकांवर त्यांना बोजा टाकायचे था नाही ते काही चुकत नाही आहेत परंतु तिथली कामं सुरू झाल्यावर तो मोजा अर्थातच नाही पडणार आहे शासनाकडनं पैसा आल्यावर तो मोजा पडणार नाही ही त्यांना खात्री आहे जी लोकसंख्या प्रेडिक ते प्रेडिक्ट करत आहेत तेवढी लोकसंख्या इथे नाही आहे वीस वीस लाख लोकसंख्या इथे शक्यच नाही आहे जो पाण्याचं ब प्रेशर येणार किंवा पा पाणी लागणार आहे तर लोकसंख्या संख्या तेवढी नाही आहे या गावाला नाही आम्हाला माहिती आहे सगळ्यांना त्यामुळे काही गोष्टींबद्दल त्यांना आम्ही स्पष्ट काय असेल ते निदर्शनास आणून देऊ आणि राहिला एक अतिक्रमणांचा विषय तर नवी मुंबई आज देशात जवळजवळ एक दोन नंबरची महानगरपालिका आहे तिथल्या अतिक्रमणांचा विषय काय संपलेला नाही आहे तर मी हा टप्प्याटप्प्यानेच संपणार आहे आणि त्या अनुषंगाने मान्य नाईकसाहेब एक मवाळ भूमिका घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आमचे ते नेते आहेत आमच्या समाजाचे नेते आहेत आम्ही त्यांच्याकडे एका अपेक्षेने बघतोय त्याच सोबत त्यांच्या भूमिकेला आम्ही पाठिंबा देऊनच मान्य मुख्यमंत्री साहेबांकडनं या भागासाठी जास्तीत जास्त निधी कसेल यासाठी प्रयत्न करू तर या होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी आमच्या एकच धैर्य आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद